नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, भरपूर उन्हाळा, कडक उन्हाळा पडला आहे आणि अशा उन्हाळ्यात थंडगार काहीतरी पोटात गेलंच पाहिजे आणि त्यासाठी मी आज बनवणार आहे हे छान असं लिंबू सब्जा सरबत. आता त्यासाठी लागणारे साहित्य, हा मी सब्जा घेतला आहे आणि तो आताच 10 मिनटापूर्वी भिजत टाकला आहे. साखर, 2 लिंबाचा रस घेतला आहे, मीठ आणि बर्फाचे तुकडे. चला तर आपण आता लिंबू सब्जा सरबत करायला सुरुवात करूया. आता मी एक बाऊल घेतला आहे. आता त्यात आपल्याला 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे. मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं आहे. 2 लिंबाचा रस, एका ग्लासाला 2 असे 2 चमचे साखर, असे आपल्याला 4 चमचे साखर घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चिमूटभर मीठ आणि हा सब्जा. आपल्याला ही साखर अशी पूर्णपणे याच्यामध्ये अशी वितळून घ्यायची आहे. हे बघा, आता याच्यामध्ये छान साखर अशी विरघळली आहे. आता मी हे तुम्हाला ग्लासामध्ये ओतून दाखवते. म्हणजे बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. म्हणजे आपला सरबत कसा एकदम छान असा गारेगार होईल आणि प्यायल्यानंतर आपलं मनसुद्धा एकदम शांत होईल. आता एक ग्लासात आता हे सरबत मी आणि माझ्या कुटुंबातली सगळे माणसं पिणार आहोत. तुम्ही पण असं सरबत बनवा आणि तुम्हीसुद्धा असं छान छान गारगार असं सरबत करून प्या. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.